जीवा आणि नंदिनी हे दोघेही आता इथे देशमुखांच्या घरी आलेले असतात. तर इथे नंदिनी म्हणते, आपल्या घरी यायला कशाच कशाला कोणाचे आमंत्रण पाहिजे. इथे काव्य आणि पार्थ दोघेही खाली येत असतात आणि मग आल्यावर दो सगळ्यांनाच आश्चर्य होतं. काव्य म्हणते, ताई, आणि मग इथे पार्थ आणि जीवा एकमेकाच्या गळ्यात पडतात आणि मग इथे पार्थ म्हणतो की अरे वा, तुम्ही दोघेही खूप छान दिसत आहात. तेव्हा आता काव्या म्हणते, हे कसं काय झालं, तुम्ही केव्हा आलात? तर इथे नंदिनी पा काव्याला विचारते की हे सगळं कसं झालं? तेव्हा काव्या म्हणते की हा आहे ना, ह्या बोक्याने मला मदत केली. मला एकटं वाटलं की मी यांच्याबरोबर बोलायचे आणि म्हणून तर यांच्यापर्यंत जाण्याचा मार्ग मला मिळाला. तेव्हा नंदिनी ही म्हणते, अरे वा, छानच की. आता इथे नंदिनी तिळगुळ घेते आणि म्हणते की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, आपण सगळेही एकत्र असेच गोड राहूया. तेव्हा पार्थ म्हणतो, नंदिनी आणि जीवा, तुम्हा दोघांना एकत्र बघून आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि तुम्ही दोघेही असेच एकत्र राहा आणि एकमेकांचे साथी बना. असे आता तिथे मानिनी काकू येतात. मानिनी काकू हे सगळं बघून म्हणतात, अरे हे केव्हा झालं? तेव्हा आता पार्थ आणि जीवा म्हणतो की अरे वा, माझ्या या लाडक्या सुनांना कुणाची नजर नको लागला, अय्या किती छान दिसतंय असं सोंग आणता. तेव्हा मात्र मानिनी म्हणते, खरंच खूप छान दिसताय तुम्ही चौघेही एकत्र आणि हे असं कधी घडलं आणि तुम्ही केव्हा आलात नंदिनी जीवा नंदिनी आणि जीवा तुम्ही केव्हा आलात? तेव्हा आता मानिनी म्हणते की अरे वा, मला तर अजूनही स्वप्नच वाटत आहे आणि हे खरं आहे का? तेव्हा आता मात्र मानिनी म्हणते, अरे वा, मला आता ही चौघीही तुम्ही एकत्र आला आहात संक्रांतीच्या निमित्ताने, मला खूप आनंद झालेला आहे. तितक्यात आता नंदिनी म्हणते की हो, हे स्वप्नच आहे आणि हे आता पहिल्यासारखं कधीही होऊ शकत नाही. आई, तू जे बघत आहे ना ते तुझं स्वप्नच आहे. आणि मग इथे आणि खरोखरच हे मानिनीला स्वप्नच पडलेलं असतं आणि मानिनीला दचकनी जाग येते आणि ती आता कपाटाजवळ येते आणि बघते की कपाटातले कपडे घेते आणि म्हणते हे स्वप्न खरं व्हायला हवं. जीवा मात्र त्याचा व्लॉग बनवत असतो आणि जीवा म्हणत असतो की आजचा हा चौथा दिवस आहे, पण माझी नंदिनी काही मानायला तयार नाही. तुम्ही जे कमेंट्स माझे मित्र तयार झाले आहेत ना, ते खूप साऱ्या कमेंट्स करतात की नंदिनी परत ये, पण नंदिनी मात्र नंदिनीचा रुसवा काही जात नाही, नंदिनी काही परत येत नाही. आणि जीवाला संक्रांतीच्या निमित्ताने आज संक्रांत आहे आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असा व्लॉग आता हे बघा, दाराच्या मागे नंदिनीचं आज दर्शनसुद्धा झालेलं नाही. तितक्यात नंदिनी बाल्कनीत येते आणि जीवा नंदिनीसाठी गाणं म्हणायला लागतो आणि जीवाने नंदिनी जे जीवासाठी गाणं म्हणलं होतं तेच आता जीवा नंदिनीसाठी गाणं म्हणत आहे आणि कान पकडून इथे नंदिनीचे नंदिनीला माफी मागत आहे आणि जीवा म्हणतो, ए ना नंदिनी परत. आता नंदिनी मात्र काहीच ऐकायला तयार नसते. जीवा मात्र जीवा म्हणतो, अरे एवढं करून देखील या बापाचा वाण नाही पण गुण मात्र लेकीमध्ये उतरलेला आहे. तितक्यात पार्थ दरवाजा उघडून बाहेर येतो. तर बाहेर बघतो तो तो बोका तेथे बसलेला असतो. पार्थ म्हणतो, अरे आज हा बोका इथे, आता बघ, आता फुटबॉल खेळायला काही मिळालं नाही, आता ह्यालाच लाथेने फुटबॉलसारखा उडवतो. आणि पार्थ आता जोशमध्ये त्या फुट बोक्याला उडवायला जातो आणि मागे सरकतो, म्हणतो आता मात्र ह्याला फुटबॉलसारखा उडवणारच आहे. आणि मग पार्थ म पार्थ मागे जाऊन जोरात येतो आणि बोक्याला लात मारणार आणि बोका लगेच मागे सरकतो. तर इथे पार्थ म्हणतो, अरे ह्या बोका काय ह्या सजीव आहे की काय, आणि हा कसा मागे सरकला? तर पार्थ खाली बसतो आणि त्याच्याकडे बघत असतो. तर म्हणतो की अरे हा तर नकली आहे ना, हा कसा चालायला लागला, असं पार्थ विचार करतो. आता इकडे मात्र जीवा आणि हा बोका मागे मागे सरकत असतो. जसा जसा पार्थ पुढे जाईल तसा बोका मागे सरकतो आणि पार्थ म्हणतो आता मात्र ह्याला सोडणार नाही. पार्थ ही त्याच्या मागे धावायला लागतो आणि म्हणतो की ह्याला रिमोट तर नाही ना, हा रिमोटवर चालत आहे का, असंही पार्थ म्हणतो. आणि पार्थ हे सगळं त्याच्या मागे धावत येता येता आता की बाहेर आलेला असतो आणि मग तो त्याला मात्र का पार्थ तेथे येतो आणि म्हणतो आता याला सोडत नाही आणि जोरात पकडायला जातो. तो पार्थ एवढा जोरात खुर्चीला पार्थचं डोकं आदळतं आणि पार्थला डोक्याला लागतं. तेव्हा काव्या म्हणते की अरे देशमुख, तुमच्या डोक्याला लागलं की काय? आणि मग टेबलवर बसून पार्थने टेबलवर बसून काव्याने तो टेडीबिअर ओढत असते आणि पार्थला बोलावून घेतलेलं असतं. तेव्हा आता काव्या म्हणते हे सगळं मीच केलं आहे, कारण की आशाताईंना आशाताईंना रूममध्ये तुम्ही नाश्ता सांगितला होता, म्हणलं एवढं कष्ट कशाला, मीच इथे तुम्हाला नाश्त्यासाठी बोलवलेलं आहे का. तर इथे पार्थ म्हणतो हे सगळं तुम्ही केलं होतं आणि हे सगळं करण्यापेक्षा अभ्यासात लक्ष द्या आणि मग आय एसची परीक्षा द्यायची आहे तुम्हाला आणि हे सगळं करताना तुम्हाला काहीच वाटत नाही का हो? तेव्हा काव्या म्हणते काहीच नाही. आणि मग आता मात्र तुम्हाला एवढं वाटत आहे तर तुम्ही मला ए या पुस्तकामधला प्रश्न विचारून बघा, सांगते की नाही तुम्हाला, अजमावून तर बघा. आणि मग इथे काव्या म्हणते की हे सगळं नाश्ता वगैरे तुमच्यासाठीच रेडी केलेलं आहे, इथे खायचं तर इथे खा, नाहीतर तुमच्या रूममध्ये घेऊन जा, असं काव्या पार्थला सांगत असते. इथे मात्र नंदिनीचे वडील धनंजय योगासाठी आलेले असतात. आता तिळगुळ घेऊन, तिळाचे लाडू घेऊन जीवाही तेथे बसतो आणि मग त्यांच्या त्यांना ते ओम असं दीर्घ सूर लावत असतात. तितक्या जीवा म्हणतो की हे घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. जीवाही मोठ्याने सूर लावत असतो. तर इथे ते मात्र जोराच्या आवाजात इथे चांगलंच जीवाला सुनवतात. आणि इथे आता मानिनी पार्थ आणि काव्याला ओवाळते आणि संक्रांतीचं गिफ्ट म्हणून हलव्याचे दागिने आणि कुर्ता वगैरे पार्थला देते आणि इथे काव्याला देखील साडी देते. आणि तितक्यात म्हणते आता मात्र एक इच्छा पूर्ण होत नाही आहे, एक जण नाही आहे, पण तुम्ही दोघे हे घ्या. तितक्यात इथे मानिनीचे डोळे कुणीतरी मागून दाबतं. पुढील भागामध्ये इथे काव्या रम्या पतंग उडवत असते. आता पुढील भागामध्ये जबरदस्त ट्विट्स तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे आता नेमकी मानिनीचे डोळे कोणी दाबले असतील हे पुढील भागात बघायला मिळणार आहे. आणि पुढील भागामध्ये इथे मात्र काव्या नटून न नटून एकदम गॉगल वगैरे लावून पतंग उडवायला आलेली असते आणि युग आणि पार्थ पतंग उडवत असतात. तर त्या तितक्यात रम्याचा पतंग कुणीतरी काटत काटलेला असतो. आता पार्थ म्हणतो की रम्याचा पतंग कोणी काटला? तितक्यात आता काव्या बा लगेच काव्याची एंट्री होते. हॉटमध्ये काव्याची एंट्री झालेली असते आणि काव्या इतकी सुंदर दिसत असते की पार्थ काव्याकडे बघतच बसतो आणि तितक्यात रम्याचा पतंगही काटून गेलेला असतो. आणि म्हण लगेच इकडे काव्या म्हणते की रम्याचा पतंग मीच काटला आहे, देशमुख तुम्ही बघत कुठे होतात? आणि मग इथे पार्थ काहीच बोलत नाही आणि काव्या पतंग उडवत असते. आता पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की पार्थ खरंच काव्याला माफ करेल का? या संक्रांतीच्या निमित्ताने जीवानंदिनी एकत्र येतील का? घरी त्यांची एंट्री होईल का? मानिनी ह्या चौघांनाही एकत्र बघेल का? तर पुढील भाग बघायला विसरू नका. चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा.